तर मंडळी, हे पहा, ह्या घेवड्याच्या शेंगा लागल्या होत्या आज आणि मी आत्ता याची भाजी करणार आहे. आज ना मी घेवड्याच्या शेंगा बनवल्यात आणि त्या पण सुकी बनवल्यात, सुक्या म्हणजे, कारण खायला मी एकटीच आहे आणि मला ह्या प्रचंड आवडतात, म्हणून मी सुक्या सुक्या बनवल्यात. तर याची रेसिपी पाहिजे असेल तर मी नक्की शेअर करेन. आणि याच्यामध्ये इतका कमाल स्वाद आहे ना, खूपच टेस्टी आहे. आणि इकडे केली कडक भाकरी, ज्याचं आता मी जेवण करणार आहे. तर ही भाकरी आणि ह्या शेंगा. हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आत्ता सकाळ झाली म्हणजे, आणि आज सकाळचे 10 तरी वाजले असतील. आणि हे पहा, इथं पाठीमागं खोबऱ्याचं तेल दिसते, थिजले, थंडी आहे म्हणून ते थिजले. तर ते गरम करून करून बाटलीची अवस्था कशी झाली पहा. कारण आमच्या घरामध्ये खोबऱ्याचं तेलच वापरतात आणि खोबऱ्याचं तेल चांगलं पण असतं. जसं ते बदामचं तेल असतं ते काही थिजत नाही, पण खोबऱ्याचं तेल थिजतं आणि त्याला गरम करावं लागतं. आणि आमच्या इथं आज काम चालू आहे, म्हणजे काम म्हणजे घराचं तर काम चालू आहे, ते अर्धं राहिले, पण ते घराचं आज नाही आहे. आज आहे टाकीचं काम, जे आम्हाला टाकीला स्लॅब टाकायचं आहे त्याचं काम झालं आहे आणि चालू झाले म्हणजे, आणि तेच लोक आलेत काम करायला. तर त्यांना मी चहा वगैरे दिला. आणि माझा नवरा आहे, तो दुसरीकडे गेला म्हणजे, तर दुसरीकडं काम आहे तर ते तिकडे गेलेत. आणि जे टाकीचं आता टाकीवर स्लॅब टाकायचं आहे, स्लॅब टाकायला जे पहिलं हे करतात, सेंटरिंग करतात, तर तेच काम चालू आहे. आणि त्याच्यामध्ये असं झालं आहे का त्यांना काहीतरी पाहिजे होतं, तारा सरळ करायचं, डाग डाग आता शब्द बघा कसा आहे हा, डाग पाहिजे होता म्हणजे त्यांना. आणि डाग काय असतो हे मला माहीत नाही. सेंटरिंगमध्ये डाग कशाला म्हणतात हे मला आज पहिल्यांदा कळाले. ते होतं म्हणजे आमच्या तिथं आतल्या खोलीमध्ये जिथं आमच्या कोंबड्या असतात तिथं होतं ते. आणि ते म्हणत होते डाग द्या डाग द्या. मलाच कळत नाही डाग काय म्हणतात, कशासाठी डाग, कोणत्या प्रकारची वस्तू असते हे मलाच माहीत नाही, तर मी त्यांना कुठून देणार ना ते डाग.
त्यांनी माझ्या नवऱ्याला फोन केला आणि विचारलं, डाग आहे का, डाग आहे का? तर ते म्हटले, मी तर आता तिकडे तिथंच होता, पण ते तुम्ही लोक घेऊन गेले. तर पहा, तर मी ते बघायला गेली होती, पण मलाच कळत नाही ते कोणता डाग आहे, काय म्हणजे कसं असतं ते का आहे बाबा. तर जिथं ते सामान आहे लोखंडाचं, तिथून मग मी परत आले, तिथं मला काही समजलंच नाही आहे. तर आणि मग मी त्यांना म्हणलं, तुम्ही जाऊन बघा, जर तुम्हाला माहीत असेल, तुम्हाला तर माहिती आहे ते कसं आहे, तर असेल तर तुम्ही घेऊन या. आणि मग ते गेले होते, होतं तिथं. तर ते तारं सरळ करायचं असते. तर जे मटेरियल आम्ही आणले, सेंटरिंग करायचे आता त्याच्या स्लॅबवर, तर मी तुम्हाला दाखवते ते कसं करतात.
7 7 7 फूट. ये मागं इकडं.
तर हे पहा, कप त्यांना चहा दिला होता मी. तर आता कप पण घेऊन आले आणि तुम्हाला दाखवलं कसं काम चालू आहे तिथं. आणि म्हणजे काही आपल्याला कोणत्या कोणत्या कामाचं नसतं कळत, मला तर कळतच नाही, मी कधी पाहिलंच नाही. पण मी आज म्हणजे आपल्याला माहीत नसतं तेव्हा आपल्याला नाही कळणार, जोपर्यंत माहीत नाही तोपर्यंत. आणि मग ते घेतले त्यांनी, कारण त्यांना माहीत होतं कशाला काय म्हणतात असं. तर.